जयसिंगपूर ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात किरणोत्सव. बऱ्याच वर्षानंतर हा किरणोत्सव सोहळा. पंचक्रोशीतील भाविकांना दर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन. जयसिंगपूर येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज मंदिरात सलग 2 दिवस किरणोत्सव झाला. बऱ्याच वर्षानंतर हा किरणोत्सव झाल्याने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सलग 5 दिवस हा किरणोत्सव होईल असं मत देवालय ट्रस्टने व्यक्त केलं आहे. सोमवारी आणि मंगळवार रोजी सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी सूर्यप्रकाशाची सोनेरी किरणे थेट ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज आणि शिवपिंडीवर पडली होती. बऱ्याच वर्षाच्या कालावधीनंतर प्रथमच हा किरणोत्सव झाला. यापुढेही उद्या बुधवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी 3 दिवस असा एकूण 5 दिवस हा किरणोत्सव होईल असा अंदाज श्री सिद्धराज देवालय ट्रस्टचे अध्यक्ष शामराव बंडगर, उपाध्यक्ष राजेंद्र शहापुरे, संभाजी मोरे, गजानन आंबेकर, बबन हातळगे, संजय पाटील यड्रावकर, अमरसिंह निकम, रमेश देशपांडे, श्यामसुंदर मालू, राजेंद्र दाईंगडे, संजय कुलकर्णी, आनंदकिशोर मालू यांनी व्यक्त केला आहे. बऱ्याच वर्षानंतर होणाऱ्या या किरणोत्सवाचा पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन देवालय ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे. AB 24 news मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.